हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या यांचा सराव संच. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला मग सुरुवात करतोय आपण सराव संच सोडवायला, की जो आधारित आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्यांवरती. आता पहिल्या प्रश्नामध्ये आपण जातोय. बघा आता व्यवस्थित बघा. पहिला प्रश्न आपण सोडूया. 34,520 ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये कशी लिहितात? बघा प्रश्न काय, तर आपल्याला ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायची. मग आंतरराष्ट्रीय चिन्ह म्हणजे कसली चिन्ह असतात, तर इंग्रजी नंबरचा आपण इथे वापर करतो. मग पहिल्यांदा आठवलं पाहिजे की आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमधून लिहिलेले नंबर्स, बरोबर. मग पहिल्यांदा ऑप्शनमध्ये नीट बघा की इंग्लिशमधले सगळे नंबर आहेत का, तर आहेत. मग आता यामधली संख्या बघा 34520, 34520. मग ऑप्शन कुठला येतोय, तर तो येतो पहिला तर रॉंग येणार आहे, 520 आहे, दुसराही रॉंग येईल, तर आपला ऑप्शन येतो इंग्लिशमधला सी ऑप्शन 34520. पुढच्या प्रश्नात आपण आता जाऊयात. 29,179 ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये अशी लिहितात. आता आंतरराष्ट्रीय चिन्ह म्हटलं की आठवलं पाहिजे इथे आपल्याला इंग्लिशमधले नंबर वापरायचे आहेत. मग 29,000 म्हणजे किती, 29, आणि 179 म्हणजे 179. मग 29179 कुठे दिसते तुम्हाला? काही आकडे मराठीत त्याचा तर ऑप्शन येतच नाही. मग आपला 29179 असा ऑप्शन असलेला कुठला दिसतोय ऑप्शन, तर तो आहे डी ऑप्शन. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, डी ऑप्शन बरोबर. पुढे जाऊयात तिसऱ्या प्रश्नामध्ये. 5 अंकी सर्वात मोठी संख्या कशा प्रकारे लिहाल? आता कधी जरी असा प्रश्न विचारला ना मोठ्यात मोठी संख्या, तर 9 असते आणि 9 किती वेळा घ्यायचे मग 5 वेळा. मग आता असा ऑप्शन कुठे दिसतोय तुम्हाला, तर तो आहे इंग्लिशमधून 9 5 वेळा लिहायचं, तो ऑप्शन आहे ए ऑप्शन, म्हणजेच पर्याय आपला कुठला बरोबर आला 5 अंकी सर्वात मोठी संख्येचा ए ऑप्शन. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण किती आहेत? तर तुम्हाला बघा मागे व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं 1 ते 9 असे 9 अंक आणि त्याचबरोबर 0 म्हणजे 9 अधिक 1 असा किती अंक झाले आपले मिळून 10. मग ऑप्शन बी हा तुमचा बरोबर येईल, बाकीचे ऑप्शन रॉंग आहेत, बी ऑप्शन बरोबर येणार. पुढे जागतिक स्तरावर टिंबटिंब संख्या चिन्हे वापरणे सोयीचे होते. आता सगळ्या जगामध्ये लोकांना कुठले अंक समजतील किंवा भाषा समजेल, तर मराठी स्थानिक भाषा आली, संस्कृती स्थानिक आली, हिंदी स्थानिक भाषा आली. मग बाहेर ज्यावेळेस आपण जगामध्ये जातो, दुसऱ्या देशामध्ये जातो, तर त्यांना सोयीची भाषा कुठली असणार आहे, तर ती असते इंग्रजी.
हिंदी आपल्या देशापुरती मर्यादित राहील. मग ऑप्शन आला आपला कुठला? D option. पुढचा प्रश्न सोडूयात. 67,894 या संख्येतील शतकस्थानचा अंक आंतरराष्ट्रीय अंकात लिहा. आता शतकस्थानचा अंक इंग्लिशमध्ये लिहायचा आहे. एकक, दशक, शतक. 8 नंबर कुठे दिसतोय तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहिलेला? तर तो आहे ऑप्शन कुठला? ऑप्शन नंबर दुसरा. आता पुढच्या प्रश्नात या. 97,382 या संख्येतील हजार स्थानच्या अंकाला देवनागरी रूपात लिहा. आता हजार स्थानचा अंक मराठीतनं लिहायचा आहे. मग हजार स्थानचा अंक म्हणजे किती घरं मागे यावं लागेल? चौथ्या घराला यावं लागेल तुम्हाला, बरोबर. एककच्या पाठीमागं काय येतं? दशक, शतक आणि हजार. मग देवनागरी म्हणजे मराठीतला एकक, दशक, शतक आणि हजार. 7 हा अंक मराठीत कुठे दिसतोय? तर पर्याय 1 मध्ये दिसतोय, म्हणून पर्याय पहिला बरोबर आला. भारतीय चलनावरती असलेले अंक संख्या चिन्हामध्ये असतात. इंग्लिशमध्ये आपण बघतो, कुठल्याही नोटा बघितल्या तर त्याच्यावरती नंबर जे असतात, 100ची नोट, 1000ची नोट, 2000ची नोट, तर इथे आपण इंग्लिशचे नंबर बघतो. याचाच अर्थ इंग्लिश नंबर म्हणजे ही संख्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची असणार आहे. देवनागरी, रोमन आणि द्रविडी ह्या ठराविक ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या भाषा आहेत. मग जगमान्यता कुठल्या भाषेला आहे? आंतरराष्ट्रीय भाषा म्हणजेच इंग्लिश, म्हणून आपण नंबर तोच वापरणार. पुढचा प्रश्न, सलीमने 2.5 लाख ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात अशी लिहिल्यास अचूक ठरेल. आता पहिल्यांदा 2.5 म्हणजे किती? तर 2 लाख अधिक अर्धा, बरोबर आहे का? मग 2.5 म्हणजे किती असणार आहे? 2.5 म्हणजे अर्धा आणि 2 असणार आहे. मग 2 लाख म्हणजे आपण काय लिहितो? तर दोनावरती किती शून्य येणार आहेत? 5 शून्य येणार आहेत. आणि अर्धा म्हणजे किती आला? निम्मा, म्हणजे 50,000. मग 2,50,000 असा ऑप्शन कुठे दिसतोय तुम्हाला? तर तो दिसतोय ऑप्शन नंबर सी मध्ये, म्हणून आपला सी पर्याय काय झाला? बरोबर आला, कारण संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये विचारलेली आहे. ती मराठीत विचारली असती तर ऑप्शन ए आला असतं. आता इथे आपला 9वा प्रश्न संपला. 10व्यामध्ये या. जोसेफने 0.75 लाख किमतीची मोटरसायकल विकत घेतली तर ती रक्कम आंतरराष्ट्रीय चिन्हात कशी लिहाल? आता 0.75 लाख म्हणजे किती? तर 1 लाख म्हणजे एकावरती 5 शून्य. आता 0.75 लाख म्हणजे काय? तर आपण एक छोटी आकृती काढून बघूयात. बघा आता 0.75 लाख म्हणजे किती असतं? तर पाऊण भाग, म्हणजे चतकोर भाग रिकामा सोडून जे काही भाकरी आपली राहते ना त्याला पाऊण भाकरी म्हणतो, तसंच प्रकार 0.75 लाखाचा आहे. आता प्रत्येक तुकड्याची किंमत किती येणार? 0.75 लाखा 1 लाखाप्रमाणे, तर ती येणार 25-25 हजार, बरोबर आहे. आता 0.75 लाख म्हणजे असे 3 तुकडे तुम्हाला गोळा करावे लागणार आहे, म्हणजे 25,000 अधिक 25,000 आणि पुन्हा 25,000 त्यामध्ये ॲड केलं तर उत्तर येईल आपलं 75,000. आता ही संख्या तुम्हाला आंतरराष्ट्रीय रूपात लिहायची म्हणजे 75000 कुठे दिसते तुम्हाला? तर सी ऑप्शनला, म्हणून तो पर्याय बरोबर.
सव्वा 12,000 आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायचेत आपल्याला. मग 12,000 म्हणजे तुम्हाला माहिती आहेत आणि सव्वा म्हणजे पावभाग असतो आणि पावभाग असेल तर 250 लक्षात ठेवायचे. मग 12,000 अधिक सव्वा भाग म्हणजे पावभाग, मग पावभागाची किती किंमत येणार आहे तर ती येणार किती 2500, म्हणजेच तुम्हाला काय लिहायला लागणार आहे 12,250, बरोबर आहे का? बघा पावभाग म्हणजे 250 किंमत येईल आणि 12,000 सव्वा 12,000 म्हणजे किती येणार आहे 12,000 आणि वरचे किती 250. आता याच्यामध्ये हजार स्थानचा जो अंक आहे त्याची किंमत विचारली, मग हजार स्थानी कोण दिसतोय तुम्हाला तर 2 नंबर दिसतोय. मग 2 हा अंक असलेला पर्याय जिथे कुठे दिसतोय तोच पर्याय तुमचा बरोबर आहे आणि तो पर्याय आहे शेवटचा ऑप्शन डी ऑप्शन. पुढे शाळेमध्ये 1,250 विद्यार्थी शिकत आहेत तर शाळेमधली विद्यार्थ्यांची संख्या आंतरराष्ट्रीय स्वरूपात लिहायची. 1000 म्हणजे किती तर ते असणार आहेत किती 1000 म्हणजे एकावर 3 शून्य आणि सव्वा म्हणजे किती असतात ते पावभाग, मग 1000चा पावभाग 250 असतो म्हणजेच 1250 असं कुठे दिसते ऑप्शनमध्ये तर तो ऑप्शन तुमचा बरोबर असणार आहे 1250चा. तर 1250 तुम्हाला कुठल्या पर्यायात दिसतात ते आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये लिहिलेलं. पहिला पर्याय मराठीतला आहे, दुसरा पर्याय बरोबर नाही, तिसरा पर्याय मात्र काय आहे अचूक पर्याय आहे. पुढचा प्रश्न 9 हा अंक रोमन चिन्हात लिहायचा आहे आपल्याला. आता 9 म्हणजे काय, एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यामधून 1 वजा केला म्हणून आपण आय डावीकडे लिहितो, उत्तर आलं IX, C option. 50 ही संख्या रोमन चिन्हात कशी लिहाल? आता ह्यासाठी एक सिक्वेन्स माहिती पाहिजे, IVXLCDM, IVXLCDM. प्रत्येकाचा अर्थ आय म्हणजे 1, व्ही म्हणजे 5, एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. आता आपल्याला सांगितलंय काय 50 साठीची किंमत काय, तर 50 साठी आपण कुठलं चिन्ह वापरलंय, अल्फाबेट वापरलंय तर ते आहे एल, म्हणून पर्याय बी आपला बरोबर असणार आहे. पुढे XVII ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायची. एक्स म्हणजे किती 10, व्ही म्हणजे किती 5 आणि आय म्हणजे 1 1 असे मिळून 17 होतात ते, म्हणून सी ऑप्शन बरोबर येईल. डी अधिक एम किती असेल तर डी म्हणजे 500 आहेत आणि एम म्हणजे किती आहेत 1000 आहेत, म्हणजेच 500 अधिक 1000 म्हणजे उत्तर आलं 1500.
मग आता ऑप्शन 1500 कुठं दिसतोय? सी ऑप्शन तो बरोबर असेल. एल व एम यातील मोठी संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये लिहा, म्हणजे नंबरमध्ये लिहायचं आहे. आता एल मोठं का एम मोठं आहे? तर सगळ्याला माहिती असेल एम मोठं येतं आणि एमची किंमत किती आहे? 1000. आणि पर्याय कुठला येईल मग? बी ऑप्शन तुमचा बरोबर असेल, कारण एल व एम यातील मोठी संख्या आपल्याला शोधायची. एल म्हणजे किती आलं? 50 आणि एम म्हणजे 1000, म्हणजे बी ऑप्शन बरोबर आला. पुढचा प्रश्न, घड्याळामध्ये 11 हा रोमन चिन्हामध्ये लिहायचा असेल तर कसा लिहायचा? तर एक्स म्हणजे काय असेल? 10 आणि एक्सच्या उजवीकडे ज्यावेळेस आपण आय लिहितो तर बेरीज करायची असते, म्हणजे 10 अधिक 1 किती येतो आपला? 11. म्हणून XI असलेला पर्याय अचूक पर्याय आहे. LDCM याला उतरत्या क्रमाने लिहायचे, याचा अर्थ पहिल्यांदा मोठी संख्या लिहायची, म्हणजे IVX LCDM हे आहे ना, हे तुम्ही जर उलटं केलं तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाणार आहे, कारण त्याचा पर्याय जो असणार आहे तो होणार आहे MDCL. उलटं जायचं आहे MDCL, कारण त्यांनी उतरता क्रम विचारलेला आहे. चढता उतरताचा फरक समजून घ्यायचा नीट, नाहीतर हातचे मार्क निघून जातील. तर पर्याय आहे MDCL. MDCL कुठे दिसतंय तुम्हाला? तर पर्याय आहे शेवटचा पर्याय, तो तुमचा अचूक पर्याय आहे. त्यानंतर एक्स अधिक व्ही अधिक एक्स अधिक व्ही म्हणजे 15 आणि 15 30. मग 30 संख्या आपण कशी दाखवतो? तर पहिला तर पर्याय चुकीचा आहे, दुसरा पण चुकीचा आहे, तिसरा पण चुकीचा आहे. मग उत्तर आपलं येतं कितवा पर्याय? चौथा पर्याय XXX. पुढचा प्रश्न, एक्स अधिक एक्स अधिक एक्स गुणिले एल. आता 3 वेळा एक्स म्हणजे 30 असणारे आणि गुणिले एल म्हणजे 50 असणारे. मग आता तुम्हाला 50 काय करायचे? 30ला गुणायचे. IVX LCDM आठवायचं, एल म्हणजे आहे 50, मग 30 गुणिले 50, मग काय गुणाकार येईल? तर 5 त्रिक किती येतं? 5 त्रिक 15 है ना. मग 15 लिहायचं आणि इकडचं एक शून्य आणि तिकडचं एक शून्य ॲड करा, उत्तर येईल आपलं 1500. मग त्या प्रश्नाचा ऑप्शन कुठला येणार आहे? 1500 पर्याय असलेला तोच तुमचा अचूक प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, आता 1500 लिहायचं कसं? तर 1000 अधिक 500. मग 1000साठी आपण चिन्ह कोणतं वापरतो? तर 1000साठी असतं एम आणि 500साठी डी. मग MD असलेला पर्याय हा अचूक पर्याय.
25चे अचूक लेखन असे करतात. आता 25 म्हणजे काय, तर दोनदा एक्स आणि व्ही, म्हणून बी पर्याय बरोबर आला. पुढचा प्रश्न, त्यांनी संख्या दिलेली आणि तिला आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये रूपांतरित करायचं. हा प्रश्न सोपा आहे, याला फक्त इंग्लिशमध्ये घ्यायचं आहे. 6983514. आता असं कुठे दिसतंय, तर पहिल्या दोन्ही ऑप्शनमध्ये मराठी इंग्लिशची मिक्सिंग आहे, है ना. मग आता राहिले दोन शेवटचे ऑप्शन, मग त्यांनी सांगितलेला नंबर जो आहे तो तिथे आहे का तो एकदा चेक करायचा आणि त्यावरनं आपला जो पर्याय असणार आहे तो पर्याय आहे डी पर्याय. पुढचा प्रश्न, संख्या दिली तिला तुम्हाला देवनागरी रूपात लिहायचंय. देवनागरी म्हणजे कशात लिहायचंय, मराठीमध्ये. मग आता मराठीमध्ये असलेला अचूक पर्याय तो कुठला आहे, तर तो पर्याय आहे 102759. असं कुठे लिहिले मराठीमध्ये, तर तो आहे पर्याय सी, म्हणून सी ऑप्शन बरोबर. 5439 या संख्येतील शतकस्थानचा अंक देवनागरीमध्ये लिहा. बघा आता इथे प्रश्न काय विचारलाय, शतकस्थानचा अंक कोण आहे, 4. 4ला मराठीत लिहायचंय, तो पर्याय तुमचा अचूक पर्याय. 27983 मधील हजार स्थानचा अंक कोण आहे, हजार स्थानी चौथ्या स्थानी 7 आहे, 7ला इंग्लिशमध्ये रूपांतरित करा, 7 येईल, ऑप्शन ए बरोबर येतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या प्रश्नांमध्ये आपण जातोय. पुढचा प्रश्न बघा, 27 मधला प्रश्न, 3 अंकी सर्वात लहान संख्या लिहायची. आता 3 अंकी संख्या कशी लिहायची, सर्वात लहान म्हटलं की मागून यायचं लिहायला, 0 0 आणि त्याच्या मागे पुन्हा काय लिहायचं 1, म्हणजे आपला पर्याय जो आहे तो कुठला येणार आहे 100. पण तो कसा लिहायचा आहे आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये, म्हणजे 100 असा पर्याय असलेला सी ऑप्शन बरोबर येणार. पुढचा प्रश्न बघा आता, 5232 ही संख्या देवनागरी रूपात लिहायचे. 5232, 5232 कसं लिहाल, तर मराठीत लिहायचंय. देवनागरी म्हणजे काय आलं, मराठीमध्ये लिहायचंय 5232. मग ऑप्शन कुठला येईल, तर पहिला दुसरा तर रॉंग आहेत, मग तिसऱ्या ऑप्शनमध्ये बघा 5232 हाच पर्याय तुमचा अचूक पर्याय आहे. शेवटच्या पर्यायामध्ये इंग्लिश आणि मराठीचं मिक्सिंग आहे. पुढचा प्रश्न, 450 संख्या लिहायची आपल्याला. आता 400 म्हणजे किती, 400, आणि साडे म्हणजे काय असतं अर्धा, मग 50 आणि 400 यांची बेरीज किती येते 450. हेच उत्तर आहे आपलं पुढच्या प्रश्नाचं. आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्लिशमध्ये कुठे पर्याय दिसतोय ए ऑप्शनमध्ये, म्हणून ए ऑप्शन बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन येतो 75003 ही संख्या तुम्हाला काय करायची आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायची. 75 म्हणजे काय 7 5 आणि त्याच्या पुढे 3 0 आणि पुढे 3 ॲड करायचेत म्हणजे 75,000 0 0 आणि त्यानंतर 3 म्हणजे 75003 असा नंबर कुठे दिसतोय तुम्हाला? तर तो ऑप्शन बरोबर आहे बी ऑप्शन. पुढचा प्रश्न, 89,450 या संख्येतील दशक स्थानचा अंक आंतरराष्ट्रीय चिन्हात लिहायचा आहे. एकक दशक 5 नंबर आहे, इंग्लिशमध्ये लिहिणारा पर्याय कुठला बरोबर आहे? बी ऑप्शन. पुढचा प्रश्न, 78,911 ही संख्या देवनागरीमध्ये लिहायचे. 78,911 असा पर्याय कुठे दिसतोय तुम्हाला? तर सी ऑप्शनमध्ये, म्हणून सी पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 88,088 ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये लिहायची. आंतरराष्ट्रीय चिन्ह म्हणजे कसली चिन्ह आली? इंग्लिशमधली चिन्ह आली, इंग्लिश संख्या वापरायच्या ते. 88,000 म्हणजे 88000 प्लस 88 म्हणजे 88. आता सगळ्यांची बेरीज करा, उत्तर येईल आपलं 88088, म्हणजेच डी पर्याय बरोबर आहे, बाकीचे पर्याय रॉंग. आता पुढचा प्रश्न, जॉनने 1.25 लाख किमतीची पुस्तके खरेदी केली तर ही रक्कम आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये कशी दाखवायची? 1.25 लाख, 1 लाख, 1 लाख आहे तसे घ्या आणि पुढे 1.25 लाख म्हणजे काय तर अर्धा चतकोर भाग, चतकोरच्या भागाचा हिस्सा किती येतो? 25,000. मग 1 लाख अधिक 25,000 म्हणजे ऑप्शन सी बरोबर. पुढचा प्रश्न, घड्याळात 12 वाजले हे कसे दाखवायचं रोमन चिन्हाने? तर एक्सच्या पुढे आपल्याला जर ज्यावेळेस संख्या लिहितो, आय लिहितो, तर बेरीज करतो, मग उत्तर आपलं येईल काय, तर तो पर्याय येतो आपला शेवटचा पर्याय XII. सुधाकरने 13 रुपयाचा पेन घेतलाय आणि 5 रुपयाची पेन्सिल पण घेतलेली, मग त्याने किती रुपये खर्च केले? तर 13 आणि 5 किती येतं? 5 आणि 3 8 आणि 1 18. 18 पर्यायातला कुठला बरोबर दिसतोय तुम्हाला बघा बरं, XV आणि III म्हणजेच पर्याय कुठला दिसतोय तुम्हाला? तर तो पर्याय आहे C option, XVIII. C option बरोबर आला. मग हा ऑप्शन राईट आन्सर आहे. इथं वेळ घालवायचा नाही, पटपट पटपट प्रश्नांची जी उत्तरं माहिती आहेत ती सोडवत जायचं. BLXC यांना चढत्या क्रमाने लिहायचे. चढता क्रम म्हणजे काय, तर सुरुवातीला लहान संख्या आणि मग मोठी घेऊन जायची. मग आपल्याला फॉर्मॅट माहिती IVXLCDM. आता इथं VLXC, VL म्हणजे V पासून सुरुवात आहे, तर मग करेक्ट फॉर्मॅट काय येतोय VXLC असा पर्याय असलेला, VXLC असा पर्याय असलेला कुठला ऑप्शन दिसतोय तुम्हाला? तर पहिल्या ऑप्शनमध्ये थोडं रॉंग आहे, सिक्वेन्स चुकला आहे. दुसरा पण ऑप्शन तुमचा थोडा रॉंग येतोय, शेवटचा पर्याय मात्र अचूक पर्याय. L minus XV, किती आले? एल म्हणजे किती? 50. XV म्हणजे किती असतं? तर 15. म्हणजे 50 मधून 15 वजा केले तर उत्तर किती येणार आहे? 35. मग 35 पर्याय कुठल्या रोमन अंकाचा वापर करून दाखवू शकतो? तर तो आहे शेवटचा पर्याय. एक्स अधिक XV अधिक XX यांचं उत्तर काय येणार आहे? तर 10 अधिक 15 अधिक 20, उत्तर काय येतं? 45. आता 45 तुम्हाला कसं दाखवावं लागणार आहे? तर 45 म्हणजे काय असणार आहे? एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10 असतं आणि व्ही म्हणजे किती आहे? 5 आहे. मग एलची किंमत किती येणार आहे? 50, एक्स म्हणजे 10 आणि व्ही म्हणजे 5. तर ऑप्शन तुमचा कुठला येणार आहे? XLV. XLV असलेला पर्याय अचूक पर्याय. पुढचा प्रश्न, एक्स अधिक XV वजा XI. मग एक्स अधिक XV म्हणजे किती झाले? तर ते झाले 25. 25 मधून XI म्हणजे 11 वजा करायचे, उत्तर किती येणार आहे? 14. मग 14 पर्याय असलेला अचूक ऑप्शन कुठला येईल? तर तो येतो XIV. XIV B option बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण 40 प्रश्न सोडवलेले आहेत. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आणि जर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.